नमस्कार मित्रांनो, शेळीपालन म्हणलं की तुम्हाला जी लाज वाटते ती लाज हा व्हिडिओ तुम्हाला तुमची पुरी लाज भागून टाकणार आहे. कारण की मित्रांनो, आपल्या ह्या दोनच शेळ्यांना आपल्याला इतकी नफा दिला, पैसे दिले आहेत की हे पैसे पाहून तुम्ही तुमचा विचार बदलणार, तुमची जे वागण्याची हे ती बदलणार, शेळी पालनाकडे तुम्ही अलग दृष्टिकोनाने पाहणार. कारण की मित्रांनो, ही एक शेळी आणि ही एक शेळी या दोनच शेळ्यांना आपल्याला 30,000 जवळजवळ पैसे कमवून दिले आहेत, ते बी 6 महिन्याच्या आत. तुम्ही गाय पाळा, म्हशी पाळा, पण त्यांच्यासाठी खूपच मेंटेनन्स असते, खाण्यापिण्याचा असो किंवा बांधण्याचा असो. आता मित्रांनो, हे आपलं रान आहे, हे पूर्ण रानात आपण बांधित बांधित शेळ्या जरी नाही तरी रान पुरं खतच आहे आणि आपल्याला शेळ्यांना खायला बी जास्त म्हणजे गरज नाही, कारण की शेळ्या काही अशी कोणतीच वनस्पती नाही की शेळी खात नाही, त्याच्यामुळं आपल्याला शेळी पालन पुरते. आता तुम्ही विचार करू शकता, माझ्या ह्या दोन शेळ्या कमीत कमी 3-3 पिले दर बारी देतात, पण या बारीस आमच्या शेळ्याने 2-2 पिले दिले आहेत. एक एक पिलू 7-7 हजार मागितलेले आहे, 4 पिले आहेत. तर विचार करा तुम्ही किती पैसे व्हायलेत. 7-7 हजार मागितले पण मी दिलेले नाहीत, कारण की अजून आता उन्हाळा चालू आहे, महिनाभर सांभाळले, 1.5 महिना सांभाळले तरी किंमत वाढू शकते, त्याच्यामुळं आपण विकलेले नाहीत. आणि मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही शेळीपालन केलं तर नक्कीच तुम्ही शेळीपालनातून पैसे भरपूर कमवू शकता. पण मित्रांनो, टेक्निकली शेळीपालन करावं लागते. आता आपण 2 शेळ्या घेतलेल्या आहेत, पण ह्या 2 शेळ्यापासून आपण 2 शेळ्यावर थांबणार नाहीत, ते शेळ्या वाढत जाणार आहेत. त्याच्यामुळं आपण टेक्निकली शेळीपालन करावं. पण जर तुम्ही सुरुवातीला 10 शेळ्या घेतल्या आणि तुमचं नुकसान झालं तर तुमची शेळीपालनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणार, जेणेकरून तुमचे जे नुकसान झालेले आहे त्याच्यामुळे तुम्ही शेळीपालन तिथेच बंद करायची आशा करणार आणि तुम्ही शेळ्या विकून टाकणार आणि तुमचं अजून नुकसान होणार. त्याच्यामुळे सांगतो की शेळीपालन सुरू करताना 1 किंवा 2 किंवा 5 शेळ्यापर्यंत सुरू करा, जेणेकरून तुमचं जे आर्थिक नुकसान जास्त होणार नाही आणि तुम्हाला एकदा पैसे यायला लागले की तुमचे म्हणजे धंदा करायला अजून तुम्हाला उत्साह येणार. अशा प्रकारे शेळीपालन करायचं असते की जेणेकरून तुम्हाला पैसे येतात. की पण आता आपल्या ह्या दोनच शेळ्यांना आपल्याला 30,000 रुपये कमवून देणार आहेत. हां, आणि जर माझ्यापाशी 5 शेळ्या असतात किती पैसे कमवले असते मी या 6 महिन्यात, हे तुम्ही विचार करू शकता. आता हे पिले मित्रांनो बराबर 3-3 महिन्याचे आहेत. जर तुम्हाला खोटं वाटत असलं तर आपल्या VD farming चॅनलवर जुने व्हिडिओ आहेत, जेव्हा शेळीने या पिली दिलेले आहेत बकरे हे तेव्हाचे व्हिडिओ आहेत, ते जाऊन तुम्ही पाहू शकता. 3 महिने झाले आहेत मित्रांनो त्या व्हिडिओला आणि हे 3-3 महिन्याचेच बकरे आहेत. हे पहा टकरी खेळतात हे बकरे केवढा आहेत. अशा प्रकारचे फक्त मित्रांनो याच्यात जास्त बेजार व्हायचं काम नाही, काय नाही, फक्त खायची सोय घेणं लागती. संध्याकाळी आपल्याला मका असो हे असो शेळ्या चारून आणल्या तरी पण मका हे खायला टाकावं लागते. इतकं पैसे काहतच नाहीत मित्रांनो, हे तुम्हाला सांगू इच्छितो. आणि लाजगीज काय नसती, कारण की लाजगीज पाळल्यानं काही होत नसते. आता जर मी लाज पाळली असती तर मग इतके पैसे भेटले नसते.
ते पण 6 महिन्यात. मित्रांनो, गाय देत नाही, म्हसर देत नाही किंवा कोणताही बैल इतके पैसे देऊ शकत नाही. त्याच्यामुळे सांगालो शेळीपालन पुरते. आता आपण दुमार म्हणजे शेळीपालन वाढणार आहेत, नवीन शेळ्या आणणार आहेत, हे करणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर हे आपले जे चॅनल आहेत ते जॉईन व्हा, कारण की चॅनलला जॉईन झाल्यावर तुम्हाला प्रत्येक अपडेट मिळत राहील आणि शेळीपालन कसं करायचं ही बी अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.